हाय, नमस्ते. मी महाराष्ट्रीयन आषाढी नाही का महिन्यात स्पेशली कापण्या रेसिपी बनवणार आहे, म्हणजे खायला. तर चला बघा कशी बनवते आता मी. तर बघा, मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता एक वाटी गूळ घेतलाय मी. ह्याचा आहे ना मी आता एक वाटी पाणी टाकले ह्यात त्याच मापाने. आणि हे सगळं आता पातळ गुळवणी असते ना तसं टाईप हे सगळं वॉटर करून घेणार ह्याचं. पाण्याला चांगली उकळी फुटून घ्यायची आणि आता हे पाणी गार करायला ठेवायचं आपल्याला. आता जे गुळाचं पाणी केलंय ना आपण, ते आपण गाळून घेणार आहे. एवढं पाणी म्हणजे गुळ वितळून असं पाणी झालेलं आहे ह्याचं. तर आणि ह्याच्यात आपण आता जेवढं पीठ मावल तेवढं टाकून मळून घेणार आहे. जसं लागल तसं पीठ टाकून घ्या आपल्याला. बघा, अजून पण मला पीठ कमीच पडते, मी आणखी पीठ टाकते ह्याच्यामध्ये. ह्यातच आपल्याला 2 चमचे बेसन टाकायचं आहे आणि 1 चमचा बडीशेप. बडीशेप बारीक करून घ्या. बडीशेपनं काय होईल, ह्याचा छान कापण्यांचा वास येतो. हे चांगलं मळून ह्याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. इकडं तेल गरम केलेलं आहे, असं कडकडीत तेल गरम करायचं, हे पण टाकायचं. आता हे सगळं चांगलं मळून घेते मी. बघा, मस्तपैकी गोळा मळलाय. ह्याला एक 10 मिनिट आपण झाकून ठेवूया. बघा, आता मी गोळा करून घेतलाय या पिठाचा. एकीकडे तेल गरम करायला ठेवलंय. आता हा लाटून घ्यायचा आपल्याला. तेल लावल्यामुळं हे काही चिपकत नाही. बघा, मस्तपैकी आपली लाटून झालंय. कडे कडेला जाड ठेवायचे ना असे. चमचा घ्या नाहीतर चाकू घ्या. एक राहिलं ना, खसखस राहिली ना, खसखस ना आणि चव येते. खसखस टाकायची आणि बेलण्यानं एकदा दाबून घ्या, म्हणजे चांगलं चिटकतंय. ह्याला आपल्या त्रिकोणी असा आकार द्यायचा कापण्यांसारखं.
माझ्याकडे शंकरपाळी करायचं, मी त्याचा वापर करते. उलताण्यानं चाकून पण करू शकता. हे बघा, आता हे लगेच निघते, चिपकत नाही. एक काढून आपण तळून घ्यायचं. आता कशा पाहिजे तशा जाड पातळ कसा आकार पाहिजे तसा करून घेऊ शकता. आता तेल गरम केले, आपण ह्यात तळून घेणार आहे. आता छानपैकी अशा लालसर तळून घ्यायच्या. मस्त पिकी बघा आपल्या कापण्या रेडी आहेत तळून. ह्या कडक होतात परत नंतर नंतर. आणि एक आठवडा 2 आठवडा तुम्ही 2 आठवडावर तर खाऊ शकता ह्याला डब्यामध्ये ठेवून. ह्याला मी टेस्ट करते आता. छान झाले. तर पण तुम्ही नेऊ शकता कापण्या. लगेच डब्यात भरून ठेवू नका, थंड होऊ द्या ना मग. पौष्टिक आणि छान आहे खायला.